बदलापूरमध्ये एकीचा संघर्ष न्यायासाठी तर दुसरीचा पोटासाठी. बदलापूरमध्ये तीन ते चार वर्षाच्या दोन चिमुकलींवर शाळेत अत्याचार झाल्याची बातमी समोर आली आहे, ज्यानंतर संपूर्ण बदलापूर पेटून उठलं. मंगळवारी सकाळपासून हे आंदोलन बदलापूर स्टेशनवर सुरू होतं, जे तब्बल दहा तास चाललं. येथील स्थानिकांनी रेल रोको करत या प्रकरणातील आरोपीला आजच्या आज फाशी द्या अशी मागणी केली, ज्यानंतर हे आंदोलन लाठीचार्ज करत पोलिसांकडून बंद करण्यात आलं. पण या सगळ्यात आणखीन एक चिमुकली आहे जी आपल्या पोटासाठी लढा देत आहे. खरं तर एक व्हिडिओ समोर आला आहे जो बदलापूर आंदोलनादरम्यानचा आहे. या व्हिडिओत एक चिमुकली दिसत आहे जी आपलं पोट भरण्यासाठी रेल्वे ट्रॅकवर पडलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि काही वस्तू उचलून आपल्या पिशवीत भरताना दिसत आहे. खरं तर या चिमुकलीलाही आंदोलन म्हणजे नक्की काय आणि हे सगळे लोक इथे असे का जमले आहेत हे माहीत नाही, पण ती आपलं पोट भरण्यासाठी ज्या ठिकाणी आपलं नित्याचं काम करत आहेत या आंदोलनात आपल्यालाही दुखापत होऊ शकते किंवा तिथे कोणताही अपप्रकार घडू शकतो, पण तरीही अजाणतेपणाने ही चिमुकली तिथे आपले काम करताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर तो लाखो वेळा पाहिला गेला आहे. अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स देखील केल्या आहेत.